नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Sanjivni या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण बघू शकतो की आपण एका कांदा पिकाच्या रोपाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर बूस्टर कंपनीचं अठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी या वाहनाचं रोप या ठिकाणी टाकलेलं आहे. या कांदा पिकाचं रोप आपण बारा सप्टेंबर रोजी टाकले होते. रोप टाकण्यापूर्वी आपण एक ऑर्गॅनिक खताची गोणी ग्रीन शाईन व मर मर रोग होऊ नये म्हणून बुरशीनाशक मिक्स करून जमिनीमध्ये टाकले. तसेच बियाण्याला बीज प्रक्रिया देखील केली. रोप टाकल्यानंतर आपण पाणी दिले. रोप टाकल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून पावसाला सुरुवात झाली आणि हे रोप उतरेल की नाही ही शंका असताना रोपाचा उतार हा खूप चांगल्या प्रकारे झाला. आपण हे तीन किलो रोप सात ते आठ गुंठे क्षेत्रामध्ये टाकले होते, परंतु पाण्याचा चांगला निचरा झाल्यामुळे रोपाची उगवण ही चांगली झाली. आज चौदाव्या दिवशी आपण कांदा रोपाची झटपट वाढ होण्यासाठी आणि रोपाची मुळी वाढण्यासाठी एक खत या रोपवाटिकेमध्ये टाकत आहोत. या रोपवाटिकेमध्ये आपण रोप टाकल्यानंतर नवव्या दिवशी मर रोगासाठी आणि मुळी वाढीसाठी एक औषध फवारणी केलेली आहे. तसेच आता खत टाकून झाल्यानंतर आपण परत गरज पडल्यास या ठिकाणी करपा रोगासाठी एखादं बुरशीनाशक आणि एखादं कीटकनाशक वापरणार आहोत. अशीच कांदा पिकाबद्दल नवनवीन माहितीसाठी Krushi Sanjivni कृषी सेवा केंद्र राहता या ठिकाणी भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.